दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी शिवारात अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत 50 किलो गांजासह गांजा विक्रेता पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळीपाडा पोस्ट कोचरगाव परिसरात चंदर नामदेव बरसट हा अवैधरित्या अंमली पदार्थ गांजा विक्री करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळताच पोलिसांनी गांजाची अवैधरित्या विक्री करणाऱ्या चंदर नामदेव बरसट यांना ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 10,02,600 रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. त्याच्या विरोधात दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा गांजाची साठवणूक करून विक्री करत असल्याचे उघडकीस आले आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टेळे, संदीप नागपुरे, आबा पिसाळ, माधव साळी, श्रीकांत गारुंगे, इम्रान पटेल, रवींद्र गवळी, महिला पोलीस हवालदार ललिता शिरसाट यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.